ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गणेशोत्सवासाठी कोकणात लगबग, हरिचरणगिरी गावात महिला बनवत आहेत गणेश मूर्ती. गणेश उत्सव अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपला आहे. त्यामुळे कोकणातील गणेश शाळांमध्ये मूर्तिकारांची लगबग पाहायला मिळत आहे. कोकणातील बहुतांश भागामध्ये पुरुष वर्गाकडून गणेश मूर्ती घडवली जाते, परंतु वेंगुर्ले तालुक्यातील हरिचरणगिरी गावातील महिला गणेश मूर्ती बनवत आहेत.
हरिचरणगिरी गावातील हेमंत मटकर हे मागील 4 पिढ्यांपासून गणेश मूर्ती बनवित आहेत. या शाळेमध्ये गावठी माती, शाडू माती, लगद्यापासून तसेच गायीच्या शेणापासून गणपतीच्या मूर्ती बनवल्या जातात. दरम्यानच्या काळात हेमंत मठकर हे कर्नाटक राज्यातील गोकाक येथे गेले होते. त्यावेळी त्यांना त्या ठिकाणी महिला गणेश मूर्ती बनवताना दिसल्या. मटकर यांनी आपल्या गावातील महिलांना गणेश मूर्ती बनवण्याचं प्रशिक्षण दिलं आणि आता या महिला गणेश मूर्ती बनवणे, शेडिंग, रंगकाम करीत असून मटकर हे त्यांना त्यांच्या कामाचे मानधनही देतात. अशा रीतीने कोकणात आता महिलांनी गणेश शाळांमध्ये आपली कला दाखवली आहे.